काही देत नसे. प्रियानो बघा, आता हा जो व्यक्ती जो होता, हा जो धाकटा मुलगा होता, सर्व काय त्याच्या घरात होतं. ते जे नोकर चाकर होते, नोकर चाकर पण त्यांच्या घरात मेजवानी खायचे. अन्नाची काही कमतरता नव्हती, कपड्याची काही कमतरता नव्हती, राहायची काही कमतरता नव्हती, सगळ्या गोष्टी होत्या. पण आता काय झालं, हा जेव्हा पापामध्ये गेला, दुसऱ्या देशात जाऊन चेनबाजी केली, पापामध्ये सगळं धान्य हे झालं, तिथे दुष्काळ पडला. आता त्याला अडचण भासू लागली. मग त्याला काम करणं खूप आवश्यक होतं, पण त्याला काम पण मिळालं नाही. एक काम कसं मिळालं, आणि ते काम म्हणजे डुकरांना जे आहेत शेंगा देणे. ते काम त्याने घेतलं. आता त्याला खूप भूक होती, तर त्याला वाटलं की आता हे जे डुकरांना जे शेंगा आपण देतो ते आपण खाऊया. पण प्रियानो, इथं बायबल म्हणतं की शेंगाही त्याला कोणी दिला नाहीये. म्हणजे डुकरांना जे दिलं जातं खाणं, जे अन्न दिलं जातं, ते पण त्याला कोणी देत नव्हतं. प्रियानो, अशी स्थिती होती. जेव्हा आपण देवापासून आपण जे आहे या जगामध्ये जातो, पापामध्ये पडतो, लोकांना चांगलं वाटतं देवाला सोडून या जगीत पापामध्ये पडणं, पण आपली परिस्थिती ह्या माणसासारखी होऊन जाते, या मुलासारखी होऊन जाते. आपली परिस्थिती एक जनावरापेक्षा बदतर होऊन जाऊ.